Hi everyone, welcome back to my channel. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉग व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर बघा, सव्वा पाच वाजलेत आणि आज मी खूप लवकर उठले. कशासाठी? तर आज आहे आयोनवमी म्हणजेच अविधवा नवमी. तर त्याचा मला पूर्ण स्वयंपाक करायचा आहे पुरणपोळीचा आणि शाखा भाज्या पण बनवायच्या आहेत. त्यामुळं मग मी आज लवकर उठले. तर आयवनवमी म्हणजे काय, तर कोणाकोणाला माहीत असेल, कोणाला माहीत नसेल, तर ज्या महिला आपल्या पतीच्या मृत्यूच्या अगोदरच मरतात त्यांची घातली जाते आयवनवमी किंवा अविधवा नवमी. तर ही माझ्या सासूबाईंची मी घालते आहे. तर मला आमच्या तिकडे पण घालतात, म्हाळ पण घालतात आणि आयवनवमी पण घालतात. मला माहिती आहे याच्याबद्दल, मी घातलेली आहे माझ्या आईची पण. तर मला पण आई नव्हती, मी लहान होते तेव्हाच वारली, त्याच्यामुळे मी घातलेली आहे माझ्या आईची सवासीन जेवायला, सवासीन जेवायला घालतात. तर मी आता सासूची घालते इकडे. तर एवढ्या वर्षात मी घातली नव्हती सासूबाईंची, कारण मला माहीत नव्हतं इकडं घालतात का नाही घालत, आणि मला कोणी म्हणलं पण नाही की घालतात, मला कोणी दिसलं पण नाही घालताना, त्याच्यामुळे मग मी घालत नव्हते. पण मला बऱ्याच जणांनी सांगितलं आणि खास करून माझ्या मैत्रिणीची मम्मी आहे, त्या माझ्या खूप मागं लागलेल्या की तुला सासू नाही आहे तर तू सासूची आयवनवमी घालत जा, तिकडं घालत असू नसू पण तू तुझं घालत जा, तू तुझ्या आईची घालायची ना मग सासूची पण घालत जा, कारण नवमी घातलेली चांगली असती, आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद चांगला मिळतो पितरांचा, पितृदोष वगैरे काय लागत नाही त्याच्यामुळे. तर दो गेल्या वर्षी पण त्यांनी मला सांगितलेलं, पण मी नव्हती घातली. आणि ह्या वर्षी मग मी म्हटलं की घालूया, कारण मी गेल्या वर्षी माझ्या नंदेच्या घरी पण जेवण केलेलं, अचानक आम्ही गेलेलो तेव्हा बघितलं की त्यांनी पण केलं होतं, तर तेव्हा मला कळालं की करतात हे पण. मग मी म्हटलं चला यावर्षी आपण करूया. आता यावर्षी केलं म्हणजे दरवर्षी करावंच लागणार, आणि आकितीला आणि आयवनवमीला असं दोन वेळा जेवण घालावं लागतं, म्हणजेच अक्षय तृतीयेला पण घालावं लागतं, आमच्या इकडे घालतात. तर मग एकच सवासीन मला घालायची होती, तर म्हटलं पुरणपोळीचा स्वयंपाक करावा. आता ज्याच्या त्याच्या तिकडे वेगवेगळी पद्धत असते, खीर चपाती कोणी करतं, गोड काय पण करतं. तर मी म्हटलं ते चपाती खीर करण्यापेक्षा आपलं डायरेक्ट पुरणपोळीच करावी. आणि मग शाका भाज्या पण कराव्या लागतात, तर त्याच्यामध्ये गवारी, भेंडी, कारलं कोणी कोणी करतं, मेथीची भाजी, बटाटा, अळूची वडी, असे बऱ्याच भाज्या कराव्या लागतात. तर मी ठराविकच केलेल्या, जेवढ्या माझ्याकडं होत्या तेवढ्या केल्या थोड्याफार, असं काय नाही थोड्याफार केल्या तरी चालतात, ज्याला शक्य आहे त्याने सगळं पण करतात. काकडी, लिंबू हे ते सगळं कापावं लागतं.
ते सगळं लागतं. नंतर पोळ्या आहेत म्हणल्यानंतर भजी, पापड, कुरवड्या आणि हे ते तळायला पण लागतं, तर तेच मी आत्ता काढलं. तर तर हे सगळं मला एकटीलाच करायचं, त्याच्यामुळं मग लवकर उठले, म्हणलं व्हायला पाहिजे टायमिंगमध्ये. जे जेव्हा सवासीन सॉरी आहे त्यांना व्यवस्थित टायमिंगला जेवायला दिलं पाहिजे. दहीभाताचा निवद पण टाका, म्हणजे हे सुद्धा टाकावं लागतं दहीभाताचा घास पत्र्यावरती, तर तो त्यांना टाकायला लावणार होते मी. तर इथे पापड वगैरे काढून घेतले आणि तिकडं वडी आणि वडीच्या ह्याच्यामध्येच जुगाड केलेलं, त्याच ह्याच्यामध्ये थोडीशी गवार, थोडे बटाटे शिजायला, म्हणजे म्हणलं एकदमच शिजून होईल, तर तिकडे ते ठेवलेलं. त्याच्यानंतर इकडं पापड तळाय घेतलेले, मेथीची भाजी धुवून ठेवलेली, कुकरमध्ये डाळ शिजली होती आणि चाललेलं. अगोदर हिरवा मसाला वाटून घेतला, म्हणजे हिरवी मिरची लसूणचा जो सगळ्या भाज्यांसाठी लागतो, हिरव्या मिरचीच्या सगळ्या भाज्या कराव्या लागतात, मग तो मसाला आधी वाटून घेतलेला, आमटीचा मसाला अजून बाकी होता. तर एक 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 असं मला माझं चाललेलं होतं करायचं. आता एवढ्या वर्षातून मी करत होते, त्यामुळं थोडंसं अवघड जात होतं मला, कारण लग्नाच्या आधी सवय होती, कारण आमच्या घरी म्हाळ पण असायचा आणि आयोनवमी पण घालायला लागायची, त्यामुळं होती सवय. आता एवढ्या आठ वर्ष झाली मी घातलेलं नाही आहे, त्याच्यामुळं मग आजच घालते एवढ्या वर्षातनं. तर माझ्या मैत्रिणीची आई खूप मागं लागलेली की तू घालत जा, कशी का कुठं कशी का पद्धत असे ना, तू तुझं काम कर, तू घाल म्हणून. म्हणून मग मी आता घालायला लागली. तू तुझ्या आईची घालत होती ना, मग आता सासूची का नाही घालत, तू तुझ्या पद्धतीने कर, जे तुला येतं आहे ते, तुमच्या इकडं जसं घालत होती तसं कर, असं सांगितलं त्यांनी. तर दोन वर्ष झालं त्या माझ्या मागं लागलेल्या आणि मग मी आता फायनली म्हणलं घालावी. तर यांना काय विचारलं ना तर ह्यांचं नाहीच असतं, राहू दे कशाला, आमच्या इकडे नाही घालत आणि येन तेन. आता ह्यांना तर एवढं काय माहीत पण नसतं, कारण मी नंदेला लगेच विचारलेलं की मी घालू का म्हणून, तर त्या म्हणल्या घाल. त्या ते सुद्धा करतात, पण त्या सर्व पितृ अमावस्याला घालतात. आता बघा प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. आयोनवमी ही नवमीलाच घालावी लागते. जी महिला किंवा जी बाई नवऱ्याच्या अगोदर म्हणजे मरण पावते किंवा त्यांचीच घातली जाते. मग नवमी कशासाठी असते, तो दिवस कशासाठी ठरलेला असतो? तर माझी नणंद मला म्हणत होते की तू पण सर्व पितृ अमावस्याला घाल, पण मला ते काय पटलं नाही, कारण आमच्या इकडे नवमीलाच अवि अविधवा नवमी कशाला केली, त्या दिवशीच त्या सवासीन त्या व्यक्तीची घातली जाते. तर मी म्हटलं नाही. मग अक्षरशः मी सहा वाजता भाज्या आणायला गेले. माझं अचानक ठरलं की उद्या नवमी घालायचीच म्हणून. आणि मग आदिराज स्कूलवरून आल्यानंतर मग मी सहा वाजता भाज्या आणायला गेले. जेवढ्या भाज्या मिळाल्या थोड्याफार त्या घेऊन आले. आणि मग रात्री मी पूर्ण त्या साफ वगैरे करून ठेवलं. जे मसाल्याला लागणार होतं लसूण वगैरे त्याची सगळी अगोदर रात्री तयारी करावी लागते. रात्री तयारी करून ठेवली, त्याला मला बारा वाजले आणि नंतर मी झोपले आणि पाचला तर लगेच उठले पण सकाळी.
आणि सकाळी आंघोळ केल्याशिवाय आपल्याला नैवेद्य दाखवायचा होता, त्याच्यामुळे आंघोळ केल्याशिवाय तर काय करू शकत नव्हते. त्याच्यामुळे अगोदर पाणी वगैरे ठेवून आंघोळ वगैरे केली आणि मगच तयारीला लागले स्वयंपाकाच्या. तर केस वगैरे पण धुतलेले. आणि आजचा व्हिडिओ थोडा लेट होतो एक दिवस, कारण काल मला टायमिंग नाही भेटला. काल मी थोडं बाहेर गेले होते, माझी नणंद आजारी आहे, त्या ॲडमिट होत्या, मग त्यांनाच मी बघायला गेले होते, त्यामुळं मला काय काल व्हिडिओ टाकायला जमला नाही, तर त्याबद्दल सॉरी, थोडं लेट झाला व्हिडिओ एक दिवस. तर शाका भाज्या एकदम थोड्या थोड्याच केलेल्या, थोडीशीच गवारी, कारण जास्त कोण खात नाही, ताटाला लावायला दोन दोन असेल तरी चालतं, पण लागतातच त्या भाज्या थोड्या का होईना. त्यामुळे मी भेंडी वगैरे सगळं थोडं थोडं केलेलं, फक्त मेथीची भाजी एक पेंडी आणलेली, ती सगळीच्या सगळी केलेली. आणि वडी पण मी केलेली, पण तळली खूप कमी, म्हणजे जेवढी लागेल तेवढीच तळली आणि बाकीची तशीच फ्रीजमध्ये ठेवून दिली. तर पानं पण मला एवढी व्यवस्थित काय भेटली नव्हती, त्याच्यावर पिवळीच झालेली भेटली, त्याच्यामुळे जास्त वडी पण नाही मी केली. तर इथं बघा असा जुगाड केलेला, दोनच वळवट्या केलेल्या ह्याच्या अळूवडीच्या. गवार एका साईडला, गावरान गवार होती ती एका साईडला एवढीशीच शिजून घेतली आणि बटाटाचे काप केलेले, म्हणजे म्हणलं उकडून निघतील चांगले. तर असं जुगाड केलेलं, एका टायमिंगला तीन वस्तू बरोबर शिजून निघाल्या. इथे भेंडी कापून ठेवलेली.
तर इथं भाज्या रेडी झाल्यात बघा सगळ्या. आणि आता इकडं इथं गुळवणी केलंय, भात ठेवलाय आता, आणि इकडे पुरण. तर आमटी करायची अजून. आणि आमटी अजून पीठ मळायचंय, पीठ पण नाही मळलेलं. तर आता आमटी टाकणार आहे आणि मग पीठ मळणार आहे, नाही तर पीठ मळून घेते. तर तुम्हाला कावळं दाखवते, आत्ता तर आहेत, आता नंतर आपण जेव्हा ठेवणार प्रसाद, काय म्हणतो आपण नैवेद्य, तेव्हा येत आहेत का नाही काय माहिती, तुम्हाला दाखवते मी कावळे.
तर दोन कावळे तिकडे टेरेसवर बसले होते, म्हटलं बरं झालं दही भाताचा निवड टाकल्यानंतर निदान खातील तरी. पण ह्यांची आंघोळ वगैरे व्हायची होती, ह्यांनाच टाकायला लावणार होते. त्यांची आंघोळ वगैरे होस्तवर कावळे तिकडे गेले पण होते, कावळ्यांनी काय नैवेद्य खाल्ला नाही. तर जवळजवळ आठ सव्वा आठपर्यंत माझं सगळं झालेलं, फक्त पोळ्या लाटायच्या राहिलेल्या. तर मग म्हटलं पोळ्या नंतरच लाटेन आराध्याला स्कूलला सोडल्यानंतर. आणि मग त्याच्यानंतर ब बाकीची पण कामं असतात ना, म्हणजे दररोजची जे असतात आपला कपडे, भांडी, झाडू, देवपूजा हे ते सगळं असतं. त्याच्यामुळे मग म्हटलं ते अगोदर करून घ्यावं, पोळ्या एवढ्या लवकर करून काय फायदा नाही. मग त्याच्यापुढे देवपूजा मी केली, बाकीची कामं, ह्या दोघांना उठवलं, त्या दोघांची आंघोळ, त्यांचं उरकणं, नाश्ता, ह्या तिघांचा पण नाश्ता. आणि मग त्याच्यानंतर साडेनऊला त्या दोघांना ट्युशनला सोडलं आणि परत यांचं उरकून दिलं, यांना पण टिफिन दिलेला आणि आराध्याला आदीला पण टिफिन द्यायचा होता. आधी काही नंतर जातो दुपारी, पण आराध्या साडे अकरालाच जाते, त्यामुळे तिला पण टिफिन द्यायचा होता. मग त्या दोघांसाठी पण चपात्या बनवल्या मी टिफिनसाठी, जेवढ्या लागतील दोन तीन तेवढ्या.
आणि नंतर पोळ्या लाटाय घेतल्या आराध्याला स्कूलला सोडल्यानंतर. तोपर्यंत बाकीचं सगळं काम झालेलं, फक्त कपडे राहिलेली, कपडे भिजत घातलेली आणि कपडे धुण्याची कॅपॅसिटीच नव्हती, कारण मी संध्याकाळी धुणार होते, आधीच ठरवलेलं. सकाळपासून हात चालू होता. तर ड्रेस खराब होतो ना, पीठ वगैरे लागतं, त्याच्यामुळे मग ॲप्रन ॲप्रन लावायचं लक्षात नाही राहत. आज लावलं, ड्रेस खराब होईल म्हणून. तर वाटीभरच घा डाळ घातलेली. वाटीभर आपण म्हणतो, प्रत्येकजण तसंच म्हणतो एवढी डाळ, पण नाही का आपण म्हणतो पसाभर थोडीशी वर टाकायची, तसं टाकलेलं आणि तेवढ्याचंच पुरण बघा एवढं होतं आणि बरोबर होतं तेवढं. एकच सवासीन होती, जास्त काय नव्हती, त्याच्यामुळे पोळ्या करून घेतल्या. पोळ्या पण जास्त नव्हत्या करायच्या, फक्त मी, आदिराज आणि एक सवासीन तिघंच होतो जेवायला. बाकीच्या मी संध्याकाळी करणार होते, कारण मी कधीच लाटून नाही ठेवत पोळ्या, जेव्हा लागतील तेवढा तेव्हा गरम गरम करत असते. त्यामुळे दोन तीनच पोळ्या केल्या आमच्या पुरत्या लागणाऱ्या आणि एक नैवेद्य केला छोटासा देवासाठी, म्हणजे तो ठेवण्यासाठी नैवेद्य लागतो, तो वर पत्र्यावरती ठेवायला, तो एक छोटा नैवेद्य करून घेतला बस. आणि बाकीचं मग संध्याकाळी पोळ्या करणार होते. तर माझ्या तर नशिबात दोघी पण नव्हत्या, आई पण नव्हती, आईची पण आयोनवमी मी घालायची, आता इकडं सासू पण नाही आहे आणि त्यांची पण आयोनवमी घालावी लागते, दोघींची पण मला इकडं पण आणि तिकडं पण आयोनवमी घालावी लागली. तर बरेच दिवस झाले ना दगडच माझा म्हणजे नाही आहे, संपला आहे जो आपण तवा घासतो तो. आणि एवढे दिवस झालं मी ते काथा साबणवाले फिरतात, त्यांना सांगितलं आहे की मला दगड द्या म्हणून. ते दोन तीन जण फिरतात, दोन तीन जणांना सगळ्यांना सांगितलं आहे, म्हणलं कोणी आणेल त्याच्याकडून घ्यायचा, पण अजून एकानं पण आणलेला नाही. त्याच्यामुळं माझा तवा जास्तच खराब दिसतोय. त्या दगडानं व्यवस्थित निघतो, डाग वगैरे छान निघतात त्याचे.
तर साडेबारा वाजून गेलेत आणि जे सवासीन सांगितले ते आले नाहीत अजून. तर माझं तर झालंय सगळं स्वयंपाक आणि भजी करायची बाकी होती. तर म्हणलं आता आहे वेळ तर भजी करावीत, नाहीतर नव्हतेच करणार, पण वेळ आहे म्हणून केली. आणि त्यात बेसन पीठ थोडंच होतं, मग तेवढ्याचीच थोडीशी भजी करते आता इथे बघा तुम्हाला दाखवते. आणि एवढा कंटाळा आलाय ना, आणि कपडे धुवायचे राहिलेत, फक्त कपडेच राहिलेत, बाकी सगळी कामं झाले ती. आणि तसं बघायला गेलं तर लवकरच आज उरकलं. आता कपडे डायरेक्ट मी धुवीन बहुतेक संध्याकाळी, म्हणजे चार पाच वाजता धुवेन, कारण संध्याकाळी जास्त काय स्वयंपाक नसणार आहे. तर चला कंटिन्यू करा, आज लय धावपळ झाले, पाय एवढे दुखतायत ना.
आ? नाही, तू कुठं ठेवला? ते बघा मस्त गरमागरम भजी होत आहेत. आणि बाबूला पण स्कूलला सोडायचंय, तर त्याचं उरकायचंय, त्याला जेवाय चारायचंय. तर चला एवढं हे ताई ह्याच्यात थोडीशी होतील.
तर बघा पूर्ण स्वयंपाक रेडी झाला आणि सवासणीसाठी हे ताट बनवले मी. तर मस्त पोळ्या, गुळवणी, आमटी, सगळं शाका भाज्या आणि ते नैवेद्य पण आहे. आता पहिला नैवेद्य दाखवते आणि मग सवासणीला हळदी कुंकू लावून जेवायला घालते.
तर आधीला सोडून आले आणि सवासीन पण जेवून गेली आहे. तर त्या आल्या ना तर आधीला सोडायचं होतं, त्याच्यामुळे पटकन त्यांना वाढलं. आधी राजला सोडायचं होतं आणि त्याच्यामध्ये पटकन त्यांनी म्हणजे उरकलं, कारण त्यांना पण काम असतं ऑफिसचं त्यांचं ऑनलाईन. त्यामुळे मग म्हटलं कसं त्यांना लवकर पाठवावं जेवण, त्यांचं परत दिवसभर काम असणार आणि आपल्यामुळं कशाला. मग बरोबर आधिराचा सोडायचा टायमिंग आणि त्यांचं जेवण झालं, व्यवस्थित झालं. आणि त्या गेल्या आणि मला व्हिडिओ काढताच आला नाही, कारण त्यांना जेवाय वाढलं, आदिराजला पण चारलं मी, त्याची बॅग टिफिन भरला, त्याच्यामुळं मग मला व्हिडिओचं लक्षातच नाही आलं की व्हिडिओ घ्यावा म्हणून. सेवा सवासीन जेवाय घातलेली. तर चटई पण अजून इथंच आहे बघा त्यांना टाकलेली. तर चला असू द्या, वेळ झाली मला जेवायची, म्हणजे माझं जेवण करायचे. आता मी जेवून घेते आणि असंच कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर जेवण केलं मी आणि मस्त आराम केला. त्याच्यानंतर आदिराज आला साडेपाच वाजता, त्याला आणायला गेले, कारण पाच वाजल्यापासून भयंकर पाऊस चालू झालेला आणि अंधार बघा किती पडलाय, खूप अंधार पडलेला. तर साडेसहाला आराध्या येते आणि मी घरातलं थोडंसं काम उरकून ना साडेसहाला तिला आणायला गेले. भयंकर पाऊस येत होता. आदिराज घरात बसलेला मोबाईल घेऊन आणि मी छत्री घेऊन गेले आणि पावणे सात होऊन गेलेले तरी आराध्या आली नव्हती आणि एवढा पाऊस होता, खूप भीती वाटत होती. आणि फोन करावा तर फोन घरामध्ये होता. मी म्हटलं घरी आले तर आराध्या आली तर उगाच भिजेल म्हणून बराच वेळ तिची वाट बघितली, पण ती काय लवकर आली नाही. शेवटी सातला पाच कमी असताना मी पळत पळत घरी आले, मोबाईल घेतला, त्याच्यामध्ये आदिराज पण माझ्या मागे आला भिजत भिजत आणि मग आम्ही दोघं पण तिला घ्यायला थांबलो. तर अक्षरशः सात वाजता आराध्या आली त्या दिवशी आणि एवढी घाबरले होते ना मी, भरपूर घाबरले होते. म्हटलं एवढा वेळ का लागतोय, तर भयंकर ट्राफिक आणि भयंकर पाऊस असल्यामुळे ना खूप लेट झालेला व्हॅन यायला. बघा त्याच्यानंतर मला काय ब्लॉग कंटिन्यू नाही करता आला, कारण भयंकर आम्ही तिघं पण भिजलो होतो. आणि मग संध्याकाळचं परत स्वयंपाकाची तयारी करायची होती, म्हणजे फक्त पुरणपोळीच मला बनवायची होती. तर ह्या बघा माझ्या पुरणपोळ्या कशा आहेत नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि तुम्ही पण करता की नाही, तुमच्या इकडे अयोनवमी करतात की नाही नक्की सांगा. आणि चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.